गोंदिया जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसात बुधवारी सकाळी एक दुर्दैवी अपघात घडला. अर्जुनी शहरात अचानकपणे मुख्य रस्त्यावर एका कारवर मोठं झाड कोसळलं. अपघात इतका गंभीर होता की कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला. गोंदिया जिल्ह्यात पावसाचा कहर सुरूच असून आता रस्त्यावरून जाणं देखील धोकादायक होत चाललं आहे. सडक अर्जुनी शहरात एका कारवर भले मोठे झाड कोसळले. यात कारमधील वासुदेव खेडकर आणि आनंद राऊत यांचा जागीच मृत्यू झाला. दोघेही सडक अर्जुनी तालुक्याचे रहिवासी होते आणि अपघात झाला ते तेव्हा त्यांच्या कामावर जात होते. अपघातात गाडी पूर्णपणे चेंदामेंदा झाली. त्याचवेळी मागून येणाऱ्या दुसऱ्या गाडीतील लोक मात्र थोडक्यात बचावले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि दोनही मृतदेह गाडीतून बाहेर काढल्यानंतर शवविच्छेदनाकरता सडक अर्जुनीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. तर मुसळधार पावसात सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं लोकांना केलं आहे.